बोरगाव सर्कल येथे कायमस्वरूपी पोलीस चौकी उभारावे, यामुळे अवैध व गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी होणार मदत. बोरगाव, कर्नाटक व महाराष्ट्र राज्याच्या सीमेवर वसलेल्या बोरगाव येथे दररोज हजारोंच्या वाहनांची दळणवळण होत असते. सीमा भागात वाढती गुन्हेगारी व अवैध धंद्यांना आळा घालण्यासाठी बोरगाव येथील सर्कलमध्ये कायमस्वरूपी पोलीस चौकी उभारावी अशी मागणी सर्व स्तरातून केली जात आहे. त्यामुळे कर्नाटक सरकार व जिल्हा पोलीस प्रामुख्याने या प्रकरणाकडे विशेष लक्ष देऊन या ठिकाणी पोलीस चौकी म्हणजे आउटपोस्ट उभारणी करण्यासाठी प्रयत्न करावे. रात्रीच्या काळात बोरगाव सर्कलवरून महाराष्ट्राकडे जाणारा गुटखा वाहतूक, कोगनोळी टोल चुकवणारे अवजड वाहने, वाळू असे अवैध धंदे जोरात चालत आहेत. त्यासाठी बोरगाव सर्कलमध्ये कायमस्वरूपी पोलीस चौकी उभारावी अशी नागरिकातून चर्चा केली जात आहे. बोरगाव हे सीमाभाग तसेच दोन्ही राज्यातील हे महत्त्वाचे सर्कल असल्यामुळे या ठिकाणी वाहतुकांची संख्या मोठी असते. यामध्येच अवैध वाहतूक करणाऱ्यांनी आपला रोजचा संचार वाढविल्याचे समजते. निवडणूक काळात अवैध धंदे रोखण्यासाठी या ठिकाणी पोलीस खात्याकडून चेकपोस्ट उभारण्यात येतो. मात्र निवडणूक संपली की चेकपोस्ट काढण्यात येते. त्यामुळे केवळ एक महिन्यासाठी अवैध वाहतूक बंद करून पुन्हा या ठिकाणी अवैध वाहतूक होत असते. त्यामुळे या अवैध वाहतूक व अवैध धंदे बंद करण्यासाठी पोलिसांनी या ठिकाणी कायमस्वरूपी पोलीस चौकी उभारावी व अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.